करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
हे शक्ती प्रदर्शन नव्हे, हे लोक सांगतायत गड्या लढ, तू एकटा नाहीस, आम्ही तुझ्या मागे आहोत, हे सांगायला आलेले लोक आहेत. हे शक्ती प्रदर्शन नव्हे. हा, त्यांचं प्रेम आहे आणि त्यांचं प्रेम हीच माझी ताकद आहे आणि त्यामुळे मी लढणार आणि मी जिंकणार. तरी गर्दी होईना, आता त्याला काय करायचं? निश्चितच, कारण केंद्र आणि राज्य सरकारनं पाच वर्षामध्ये जो काही कारभार केलेला आहे तो कारभार पाहता मी संसदेमध्ये नसल्याची रुखरुख लोकांना वाटते. ज्या प्रश्नावर आवाज उठायला पाहिजे तो प्रश्न, त्याचा आवाज उठला नाही. साडेसातशे प्रश्न शेतकरी दिल्लीच्या सीमेवर मारले गेले, पण लोकसभा गुंगी बहिरी राहिली आणि त्यामुळं तिथं मी पाहिजे होतो असं राहून राहून शेतकऱ्यांना वाटत होतं आणि म्हणून ते एवढ्या मोठ्या संख्येने आले.
नक्कीच हे राजू शेट्टी यांचं वादळ दिल्लीमध्ये संसदेत धडकेल का?
धडकणार आणि
शेतकरी एकजुटीचा.
धडकणार आणि राज्यकर्त्यांना अडणार आणि नाडणार सुद्धा.